उंबरठ्यावर पाऊल पडलंय कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल पडलंय कोण आली ग, बाई बाई कोण आली ग, बघा कोण आली ग,
तिकडचं झालं का माऊली आवरून?
बघा कोण आली ग, बाई बाई कोण आली ग.
पाटा बिटा सगळे ओके, बंद केलं.
कुलस्वामिनी माझी आई माझ्या घरी आली ग, कुलस्वामिनी माझी आई माझ्या घरी आली ग, बघा घरी आली ग, माझ्या घरी आली ग. बघता दासी लोकांना चरणी घाली ग, बघता दासी लोकांना चरणी घाली ग,
पोते टाका लागते तिथं आहे ना, पडल एखादी.
ग अंबाच्या चरणी घाली ग, बघता दासी लोकांना चरणी घाली ग, आईच्या चरणी घाली ग.
पोळी आपली
उंबरठ्यावर पाऊल पडलंय.
करून संपलेली आहे, महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये पोळ्या संपल्या आहे करून आता बेसनाला सुरुवात झालेली आहे. माऊली पाणी ओढून घे. केलं इथे सगळं केलं का?
हो, झालं सगळं.
ओके. माऊली ते पोछा उभा ठेवा बरं, असं उभा ठेव, उभा. आणि ते पांढरं वायफर घे, उभा उभा असं उभा, हां तसा ठेवून तसं, हां अटको त्याच्यामध्ये.
वरच झालं तर काही नाही वाटत म्हटलं, पण सगळंच झालं म्हटलं.
बरोबर. तुम्ही पावसातच तिथं बसले त्याच्याच झाला झाला ना.
हो, तेव्हा ही म्हणे होत नाही म्हणे, म्हटलं होते ते पोतीच्या खाली. म्हणे होतच नाही म्हणे हे माग.
लाईव्ह चालू आहे,
म्हटलं म्हणून.
लाईव्ह चालू आहे ना. हम्म. हम्म? बेसनाला तडका चालू झालेला आहे आणि.
नाही.